लोकसभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा झंझावाती प्रचार सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राज्यामध्ये सहा सभा होणार आहेत अवघ्या दोन दिवसात. सोमवारी आणि मंगळवारी अशा दोन दिवसांमध्ये पंतप्रधानांच्या राज्यात सहा सभा होणार आहेत. सोमवारी पुणे, कराड आणि सोलापूरमध्ये सभा आहे, तर मंगळवारी माळशिरस, धाराशिव आणि लातूरमध्ये पंतप्रधान मोदींची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. पुण्यात पंतप्रधान मोदींचा निवासी दौरा असेल. लोकसभेच्या मतदानाचा तिसरा टप्पा सात मे रोजी आहे. सात मे रोजी ज्या मतदारसंघांमध्ये मतदान पार पडणार आहे त्या सर्व ठिकाणी पंतप्रधानांचा दौरा आपण बघतोय. सहा ठिकाणी, मग सोमवार आणि मंगळवार या दोनच दिवसांमध्ये पंतप्रधानांच्या सहा सभा राज्यात होणार आहेत.